अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र महिन्यांपैकी एक मानला जातो. या श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. अनेकदा असे दिसून येते की प्रत्येकाला सापाची भीती वाटते, परंतु वर्षातून एक दिवस असा येतो जेव्हा सापांची भीती न वाटता त्यांची विधिवत पूजा केली जाते. हिंदू धर्मात सापाला देवाचा दर्जा देण्यात आला आहे. ह्या दिवशी भगवान शिवांचा गण मानल्या जाणाऱ्या नागदेवतेची पूजा घरात केली जाते. ह्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे तुमची धनसंपत्ती वाढ होते, सर्पदशाची भीती दूर होते. ह्या दिवशी अनेक कामे जी चुकूनही करू नये असे सांगितलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही ह्या दिवशी चुकूनही जे कामे सांगत आहेत ते अजिबात तुमच्या घरात करू नका आणि टाळावीत हे सांगत आहे. ह्या वर्षी नागपंचमी 29 जुलै मंगळवारी रोजी येत आहे. पूजेचा शुभ मुहूर्त पहाटे 5:41 तर तो 8:30 वाजेपर्यंत 8:23पर्यंत असेल. एकूणच ह्या दिवशी पूजेचा कालावधी 2 तास 43 मिनिटं आहे. तर असं म्हटलं जातं की आपल्याला ही पूजा 12च्या आतही तुम्ही मांडू शकतात, म्हणून तुम्ही 12च्या आत नागपंचमीची पूजा मांडणी करू शकतात. नागपंचमीच्या दिवशी सर्वप्रथम सूर्योदयापूर्वी उठावे आणि नित्यकर्मातून निवृत्त व्हावे, स्नान करावे. यानंतर भगवान शिवांसोबत नागदेवतेची पूजा करावी. नागदेवतेच्या पूजेत फळे, फुले, मिठाई आणि दूध अर्पण करावे. मान्यतानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत काळसर्पदोष किंवा राहू केतूची संबंधित कोणताही दोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा नक्कीच करावी. नागपंचमीच्या दिवशी चुकूनही सापाला मारू नये. जर तुम्ही सापाला इजा केली तर त्याचे पाप तुम्हालाच नव्हे तर तुमच्या संपूर्ण वंशाला भोगावे लागेल. नागपंचमीच्या दिवशी चुलीवर अन्न शिजवण्यासाठी तवा किंवा लोखंडी कढईचा वापर करू नये. असे केल्याने नागदेवतेला त्रास होतो असे मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदणे टाळावे. असे मानले जाते की जमिनीच्या आत सापाची बिळे असतात. जमीन खोदल्याने सापांचे घर किंवा बिळे नष्ट होऊ शकतात. असे केल्याने अनेक पिढ्यांना पाप लागते. म्हणून सांगते की ह्या दिवशी तुम्ही हे काम आवर्जून टाळावीत. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी धारदार वस्तूंचा वापर करू नये, जसे की शिवणकाम, भरतकाम किंवा तुम्ही चाकू वापरत असला तर चाकूचा यूज करायचा नाही, भाज्या कट करायच्या नाही. असे जी बरीच कामे आहेत की ती आपल्याला नागपंचमीच्या दिवशी करायची नसतात. त्या दिवशी फक्त उकडलेले अन्न किंवा आपल्याला काही शिजवायचं नाही, शिजवता उकडून खाल्लेले अन्न आपल्या सगळ्यात जास्त प्रभावी ठरू शकतात. म्हणून तुम्ही नागपंचमीच्या दिवशी या गोष्टी नक्कीच टाळाव्यात. व्हिडिओ तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.